नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज आपल्या दिवसाची सुरुवात, उद्या शिवजयंती आहे, त्याच्यामुळं मला मानसीला आज जिजामातेचा लुक द्यायचा आहे. तर सहावारी साडीपासून नऊवारी साडी मी नेमकी घातली कशी, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर सहावारी साडीला काय केलं, मी दोन हात साडी बाजूला काढली थोडीशी आणि त्याच्यानंतर मी भरमधामध्ये, भरमधात नाही, दोन हातच काढली. त्यानंतर मी दोन अशा गाठी मारून घेतल्या व्यवस्थित, कारण लेकराचा अंदाज घेऊन पण आपल्याला त्या गाठी माराव्या लागतात पोटाला वगैरे. तर त्या गाठी मारल्याच्या नंतर व्यवस्थित अशा एकदम पाठीमागच्या काष्टा घ्यायचा आहे आपल्याला त्या दोन हात साडी जी सोडली त्याची. तर काष्टा घेण्यासाठी काय करायचं, थोडीशी अशा लेसमध्येच साडी वापरायची जर तुम्हाला घालायची असेल तर छोट्या लेकरांना. मोठ्यांना ही सहावारीपासून नऊवारी होत नाही, छोट्यांसाठीच होते. तर व्यवस्थित अशा मी ह्या मिऱ्या पाडून घेतल्या, हे बघू शकता तुम्ही. आणि मिऱ्या एकदम एकावर एक एकावर एक प्लेटा पाडल्याच्या नंतर व्यवस्थित पाठीमागून घ्यायच्या, पायाच्या आतमधूनच फोल्ड करून. तर व्यवस्थित असं फोल्ड झाल्याच्या नंतर आपली साडी कशी एकदम एकदम असं ॲक्टिव्ह दिसते आणि फिनिशिंग छान बसते त्या साडीची. ही बघू शकता माझी पाठीमागच्या काष्ट्याची फिनिशिंग कशी बसलेली आहे. तर मी काटापिनचा वगैरे वापर केला नाही, कारण छोटे लेकरं असते ते अचानक बसू शकतात आणि काटापिनची भीती असते जास्त टोचण्याची. त्याच्यामुळं होईल तेवढं आपणच त्याला थोडंसं हातानं दाबत वगैरे प्रेस करून घ्यायची. त्यानंतर दुसरं जे राहिला ते त्याच पायाखालून पदर घ्यायचा आणि वर आपल्याला साडीची पिन तयार करायची. तर पिन तयार करते वेळेस काय करायचं, जिजामातेचा लुक द्यायचा आहे त्याच्यामुळं एक एकदम खालचा जे आहे ते पदर सोडून द्यायचा, कारण ते तिला म्हणजे लहान लेकरांना डोक्यावर पदर घेण्यासाठी ते एकदम फायद्याचा पडतंय. आणि पाठीमागं मोठी नक्की असल्यामुळं ते असं हे होत नाही सॉफ्ट, त्याच्यामुळं मी एक पदर सोडून दिला. मग हे करत करत आम्हाला थोडीशी तहान लागली, मग मी म्हणलं अगोदर पाणी पे, नंतर आणखीन आपण करू. तर खूप मला मानसी साथ देते, असं काही करायचं असेल तर एकदम छान व्यवस्थित उभा टाकत असते. तिच्या मनावर मी पण करून घेते कसं करायचं काय नाही. त्यानंतर काय करायचं, आपलं वर पिन केल्याच्या नंतर जे उरलेला कपडा असते त्याच्या व्यवस्थित अशा मिऱ्या पाडून घ्यायच्या. आणि मिऱ्या पण काय करायचं, एकावर एक एकावर एकच व्यवस्थित अशा प्लेट पाडून घ्यायच्या, कारण ह्या साडीमध्ये जेवढ्या व्यवस्थित प्लेट पडतील तेवढी म्हणजे साडी ॲक्टिव्ह दिसते. आणि हा जे प्लेटा पाडलेल्या आहेत आपण त्या उलट्या साईड करून मध्ये खवून घ्यायच्या. हे मानसीचा हलणं डुलणं सुरू राहते, खेळत खेळत बिचारी मस्त हसते काही. मग मी उलट्याकडून त्या मिऱ्यामध्ये खोसून घेतल्या. त्यानंतर काय करायचं, साडी उचलायची आणि त्या जे दोन नक्के आहेत ते एकदम व्यवस्थित पकडायच्या आणि भर मधामध्ये एक तीन मिऱ्या पडेपर्यंत अशी साडी पकडून त्याच्या उभ्या अशा मिऱ्या करून घ्यायच्या साडीच्या, कारण ती पायामध्ये लोळत नाही अर्ध्यापर्यंत साडी नेल्याच्या नंतर. हे बघू शकता, मी अशा तीन प्लेटा पडल्या माझ्या टोटल, कारण ती आपली जी आहे ते समोरच्या तर खूप सुंदर प्लेटा दिसतात. हे बघू शकता तुम्ही, तुमच्या समोरच ह्याचा रिझल्ट आहे. तर व्यवस्थित अशा मी खोसून घेतल्या आणखीन. आणि मी काटा पिनचा होईल तेवढा वापर कमी केलेला आहे. काटा पिनचा वापर मी फक्त वर पिन आणलाच तेवढा केला आहे साईड पिनसाठी, बाकी नाही. तर हे अशी झालेली आहे आपली साडी, तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी तिचा मेकअप करायला घेतला लगेच. आणि जर तुम्हाला एखादी पिन जर लावायची असली वरती साडीला वगैरे तर लावू शकता, पण अंदाज घेऊनच त्याचा. तर त्यानंतर मग मी कोणते दागिने या साडीवर सूट होतील ते पूर्ण ट्राय करून बघितलं. तर तिला म्हणजे जी ज्वेलरी छान वाटेल तीच ठेवली आणि जास्त काही असं बचबच केलं नाही, व्यवस्थित असा लुक दिला तिला. आणि त्यानंतर मी पदर वगैरे देऊन बघत बघतच हे केलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंबरपट्टा. कंबरपट्टा एकदम ॲक्टिव्ह दिसतो आणि साडी पण फुगार होत नाही. आणि छोट्या लेकरांना सहावार साडीपासून नऊवार करणं म्हणजे ते भरपूरच अवघड असते, त्याच्यामुळं ते कंबरपट्टा लावल्याच्या नंतर आणखीन चापून चोपून आपली साडी बसत असते. आणि नथ एक असते, पण नथ काही नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काही घातली नाही तिला. तर ही पण ज्वेलरी यावर काही सूट झाली नाही. त्याच्यानंतर मी परत ती काढली ज्वेलरी आणखीन आणि पहिलंच ठेवलं. तर थकून गेलेलीसारखी असते माझी मुलगी बिचारी, खाली बसते वर उठते, आणखीन उठून उभा केलं मी तिला. मला मधातून भांग पाडून करायचं होतं, पण तिचे छोटे केस असल्यामुळं ते आतून भांग पाडल्याच्या नंतर ते काही व्यवस्थित बनत नव्हतं. त्याच्यामुळं मी आहे तसंच तिचे केस विचरून घेतले आणि एक छोटीशी क्लिप लावून दिली तिला. म्हणजे कसं दिसायला पण छान दिसावं म्हणलं, मधातून तर काही व्यवस्थित वाटत नव्हतं, कारण मला ते छान असं हे करायचं होतं, त्याचा लुक करायचा होता. त्यानंतर थोडीशी आयब्रो पेन्सिल लावली, त्याच्यानंतर लिपस्टिक लावून घेतली मी. खूप खुश होते लिपस्टिक लावताना, एकदम छान असा सेड त्याच्यावर सूट होईल असंच लावून घ्यायची. आणि मी काही मेकअपचं जास्त तिच्या चेहऱ्यावर काही यूज केलं नाही, आपलं साधं एकदम पावडर क्रीम वगैरे हेच लावली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रकोर. तर खूप छान अशी चंद्रकोर लावली आणि त्यानंतर बांगड्या घातल्या. बांगड्या घातल्याच्या नंतर हे बघू शकता की माझी छोटी जिजामाता कशी झालेली आहे आणि ते जे मी पदर सोडला ते किती फायद्याचा झाला आहे समोर एकदम. तर छोटासा असा छान लुक झाल्याच्या नंतर मी आणखीन थोडंसं सामान बघितलं, कारण कोणती गोष्ट विसरली का राहिली का हे सारखं सुरू असते. तिथं मी काटापिन पण साईडला लावली, पण ते पदर काही बसत नव्हता तिचा. ते पाठीमागं जे असते ते आपली पदराची थोडीशी चमक असल्यामुळे ते एकावर एक एकावर एक अशा मिऱ्या पडत नाहीत, त्याच्यामुळे ते थोडंसं त्रासच देत होतं. त्यानंतर मग कानातले राहिले होते, मग कानातले घातल्याच्या नंतर माझी तयार झाली छोटी.